Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
अखंड विश्वाचं आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या भेटीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पालख्यांचा सोहळा बरोबर लाखोंची भक्त मांदियाळी बा विठ्ठलाकडे प्रस्थान करत असतात. त्यातील सर्वात श्रेष्ठ वारकरी संप्रदायाचा वारसा एका पिढीकडून नवीन पिढीकडे जावा या उद्देशानं अनेक वारकरी संप्रदायाचा वारसा जपणाऱ्या संस्कार प्रशालेमध्ये दिंडी सोहळ्याचं आयोजन वेगवेगळ्या पद्धतीनं होत असतं. वैशिष्ट्यपूर्ण विविधतेनं नटलेल्या शेळवे येथील नवो उपक्रमशील सनराईज पब्लिक स्कूल शेळवे या प्रशालेनं यावर्षी अनोख्या पद्धतीनं दिंडी सोहळ्याचं नियोजन करत विद्यार्थी वारकऱ्यांचा सायकल गोल रिंगण सोहळा आयोजित केला होता. खरं तर ही नाविन्यपूर्ण कल्पना होती. आपण पाहत असतो अनेक विद्यार्थी ज्ञानार्जनासाठी सायकलवरून आपल्या ज्ञानमंदिराकडे येतात. त्यांना तेथील ज्ञानदेवतांची आस लागलेली असते. तसेच अनेक वारकरी आपल्या विठ्ठलाच्या भेटीसाठी पायी चालत येतात. त्यांना विठ्ठल भेटीची ओढ लागलेली असते. वारकऱ्यांच्या प्रथेनुसार वेगवेगळ्या प्रकारचे रिंगण सोहळे होतात. त्यामध्ये उभे रिंगण, गोल रिंगण, मेंढ्यांचं रिंगण, घोड्यांचं रिंगण. परंतु विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या संस्कृतीचं म्हणजेच वारकरी संप्रदायाचे वेध लागले असते. आणि म्हणूनच सनराईज पब्लिक स्कूल शेळवे येथील विद्यार्थ्यांनी यावर्षी आपल्या प्रशालेत विद्यार्थी वारकऱ्यांचा सायकल गोल रिंगण सोहळा साजरा केला. अशा पद्धतीचा अनोखा सायकल गोल रिंगण सोहळा तोही विद्यार्थी वारकऱ्यांच्या स्वरूपात आजपर्यंत कधीही पाहायला मिळालेला नव्हता. तो या प्रशालेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी अगदी नयनरम्य आणि विलोभनीय पद्धतीने यशस्वीपणे पूर्ण केला. त्याचबरोबर सनराईज पब्लिक स्कूल शेळवेनं आपल्या विद्यार्थ्यांकडून तुकोबांचे अभंग, भजन, गवळण, नामदेवांचे भारूड कीर्तन, प्रवचन, पावली, फुगडी तसेच संत गोरोबा कुंभार यांची एक हृदयस्पर्शी अनोखी जीवनी सादर केली. शाळेपासून शेळवे गावापर्यंत श्री विठ्ठलाच्या पालखीची मिरवणूक करून गावामध्ये गेल्यानंतर अनेक वेगवेगळे वारकरी संप्रदायाचे उपक्रम विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आले. सदर उपक्रमास गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या नयनरम्य दिंडी सोहळ्यासाठी सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या पोशाखात आलेले होते. अनेक विद्यार्थिनींनी महिला वारकऱ्यांचा पोशाख केलेला होता. मृदुंग, वीणा, पखवाज याचबरोबर गळ्यामध्ये तुळशी माळ, डोक्यावरती तुळस अशा प्रकारचा वारकरी संप्रदायाची महाराष्ट्रीयन वेशभूषा परिधान केली होती. वारकरी दिंडीचा विद्यार्थीमध्ये खूप मोठा जल्लोष होता. त्याचबरोबर विद्यार्थी भक्तिभावामध्ये भजनामध्ये तल्लीन झाले होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सनराईज पब्लिक स्कूलचे उपक्रमशील शिक्षक मोहन गायकवाड, राम मोकळे, योगेश गायकवाड, कबीर शेख, दीपाली कुंभार, मनीषा गोरे, अश्विनी यलमर, हर्षदा पन्हाळकर, तृप्ती कोरे, सिरतरा शेख, सोनाली गायकवाड, प्रियंका गाजरे, ऐश्वर्या भाईक, सौ भिंगारे, आसमा तारा शेख तसेच सर्व वाहतूक कर्मचारी, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालक परिवार यांनी खूप मोठे परिश्रम घेतले. वारकरी दिंडी सोहळ्याचे यशस्वी नियोजन करण्यासाठी प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष समाधान गाजरे, संस्थापक अध्यक्ष अजित लोकरे, संस्थापक सचिव अंकुश गाजरे यांनी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दिंडी सोहळ्याची सुरुवात बा विठ्ठलाच्या आरतीनं करून दिंडी सोहळ्याची सांगता संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आरतीनं करण्यात आली. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.